नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे अर्जुन, सायली आणि चैतन्य साक्षीचे लोकेशन ज्या ज्या ठिकाणी असतं त्या त्या ठिकाणी ती चौकशी करतात. त्यांच्यासोबत पोलीस सुद्धा असतात. अर्जुन आणि चैतन्य ते CCTV footage पाहतात. चैतन्य बोलतो, हे बघ, साक्षी आत आली आणि रिसॉर्टच्या अर्जुन CCTV footage पाहत असताना त्याच्या लक्षात येतं की साक्षीने म्हणजे कोर्टात 13 तारखेचे फुटेज म्हणून 11 तारखेचे फुटेज दाखवलेत. म्हणजे हा खून पचवण्यासाठी अर्जुन आणि चैतन्य हे पाहत असतात. तेवढ्यात सायली धावत पळत येते. सायली बोलते, आपण इथे आलोत ही बातमी महिपतपर्यंत पोहोचणार. मी प्रियाला बघितलं, ती लपून छपून आपल्याकडे बघत होती. म्हणजे इथला सर्व डिटेल ती महिपतला देणार. सायलीच्या या बोलण्यावर अर्जुन आणि चैतन्य विचार करतात. तर येणाऱ्या भागात अर्जुन आणि सायली आणि चैतन्य प्रियाची कशा प्रकारे दिशाभूल करणार हे येणाऱ्या भागातच समजेल. तर असेच मालिकेचे डेली अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.